नमस्कार मित्रांनो, शेअर मार्केटच्या आणखी एका नवीन लर्निंग व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्हॉल्यूम प्राइस अनालिसिसचा एक नवीन कन्सेप्ट आहे तो बघणार आहोत. तुमचं असं कधी झालेलं आहे का की स्टॉकची प्राइस जी ती खूप छान वाढते, स्टॉक एकदम बुलिश आहे, थोडंसं करेक्शन होतं, त्यावेळेला आपण ह्या ठिकाणी बाय करतो, किंवा तो ज्यावेळेला हे इथं एखादं price action स्ट्रक्चर फ्लॅग वगैरे ब्रेकआउट करून तो वरती जायला लागतो त्या ठिकाणी आपण बाय करतो, पुन्हा एकदा खाली येतो, पुन्हा एकदा या ठिकाणी अपॉर्च्युनिटी आहे असं विचार करतो आणि इथं बाय करतो आणि त्याच्यानंतर स्टॉकची प्राइस जी आहे ती एकदम खाली जाते. आपली इथं केलेली इन्व्हेस्टमेंट जी आहे ती अडकून जाते आणि आपल्याला बरेच दिवस बाय केलेली प्राइस जी ती मिळत नाही. आपल्याला तो स्टॉक जो आहे तो आपल्या डीमॅट अकाउंटमध्ये ठेवावा लागतो नाईलाजाने. आपली अशी अपेक्षा असते की ह्या ठिकाणी बाय केल्यानंतर तो बुलिश आहे, पटापट वरती जाईल, आपल्याला वीस पंचवीस तीस टक्के जे ते मिळून जातील, आपण त्याच्यातून एक्झिट घेऊ. इथं आल्यानंतर सुद्धा तीच अपेक्षा असते, मोमेंटम trading करण्याचा आपण प्रयत्न करतो, विथ the trend trade करण्याचा प्रयत्न करतो, परंतु तिथून स्टॉकची प्राइस जी ती खाली येते. असं का होतं? ह्याच्या मागे आपण बाय करतोय तर आपल्याला विकणारे जे मोठे इन्स्टिट्यूशनल ट्रेडर्स आहेत तर ते ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतात. इथं ते स्टॉकमध्ये एंट्री करून बसलेले असतात आणि ह्या ठिकाणी त्यांना चांगलं प्रॉफिट मिळत असतं, त्यांना हा एक्झिट पॉईंट वाटतो आणि ह्या सगळ्या रेंजमध्ये घेतलेले स्टॉक हळूहळू ॲक्युम्युलेट केलेले स्टॉक जे आहेत तर ते सगळे स्टॉक जे ते आपल्याला ह्या फेजमध्ये जे ते विकतात. त्यांनी जर विकले तरच आपण घेऊ शकतो, जर त्यांनी विकले नाही तर आपण घेऊ पण शकत नाही. परंतु ते इथं का विकतात, मोठ्या प्लेयर्सची स्ट्रॅटेजी आपण ह्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. या सगळ्या एरियाला म्हटलं जातं डिस्ट्रिब्यूशन फेज. ह्या ठिकाणी मोठे प्लेयर्स स्टॉक गोळा करतात, त्याला म्हणतात ॲक्युम्युलेशन फेज. स्टॉकच्या संचयाची अवस्था फेज. आपण नेमकं ह्या ठिकाणीच का अडकतो स्टॉकमध्ये, तर ह्याचं सगळं नॉलेज जे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपला हा व्हिडिओ जो आहे तो video volume price action analysis हे जे Anna Coulling या लेखिकेचं पुस्तक आहे तर त्याच्यावर अभ्यास करून मी व्हिडिओ जो आहे तो तयार केला आहे. मार्केटच्या या सगळ्या फेजेस आहेत तर त्या फेजेस आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे. जर समजा आपल्या डोक्यामध्ये ह्या फेजेस असतील तर आपण ह्या ठिकाणी बाय करणार नाही. जर समजा आपल्या डोक्यात त्या फेजेस नसतील तर मग आपण आपल्याला त्याचा विचार पण येणार नाही की या ठिकाणी आपल्याला ट्रॅप केलं जाऊ शकतं. त्याच्यामुळे ह्या गोष्टी माहिती असणं आपल्याला खूप गरजेचं आहे. अशी ही फेज आहे डिस्ट्रिब्यूशन फेज. हे बघा, जनरली काय होतं, या ठिकाणी मोठे इन्स्टिट्यूशनल प्लेयर्स बाय करतात, त्यांच्या इन्फॉर्मेशनचे खूप मोठे मोठे साधनं असतात, त्याच्यामुळे त्यांना माहिती असतं की या स्टॉकची प्राइस जी आहे ती वरती जाऊ शकते, त्याच्यामुळे ते ह्या ठिकाणी सगळ्या एरियामध्ये जे ते बाईंग करत असतात. स्टॉकची प्राइस जी आहे ती वर जाते. त्यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये जे बाय केलेले स्टॉक्स असतात तर ते स्टॉक्स त्यांना ह्या ठिकाणी विकले तर प्रॉफिट होणार आहे. जर त्यांना विकण्यासाठी कोणीतरी घेणारं जे आहे ते असलं पाहिजे तर त्यांना ते विकता येणार आहे. आता ते विकणार कोणाला, तर त्यांच्यापेक्षा छोट्या इन्स्टिट्यूशनला किंवा रिटेल ट्रेडर्सला. हा सिमेंटचा स्टॉक आहे. कुठल्याही प्रकारचं ह्या स्टॉकमध्ये बाय किंवा सेल करण्याचं रेकमेंडेशन नाही आहे, फक्त एक उदाहरणासाठी एज्युकेशनल पर्पजसाठी हा व्हिडिओ जो तो बनवलेला आहे आणि हे स्टॉकचं उदाहरण जे आहे ते चार्टचं उदाहरण जे ते घेतलेलं आहे. आता रिटेल ट्रेडर्सच्या मनामध्ये काय चालू असतं, तर ह्या स्टॉकमध्ये जे ते आतापर्यंत शंभर टक्के रिटर्न्स जे ते मिळालेले आहेत, म्हणजे पैसे जे आहेत ते डबल झालेले आहेत. जर आपण ह्या लेवलला ह्याच्यामध्ये एंट्री केली तर आपल्यासुद्धा पैसे डबल होतील. आणि जर कधी ते डबल नाही झाले, हा स्टॉक जो आहे तो बुलिश आहे, तर आपण याच्यामध्ये एंट्री घेतलीच पाहिजे. मग ते काय करतात रिटेल ट्रेडर्स या ठिकाणी जे आहे ते एंट्री घेतात. आता ह्या एंट्री घेण्याला भाग पाडलं जातं, कारण की ज्या वेळेला ह्या ठिकाणी ते ॲक्युमुलेट करत असतात मोठे इन्स्टिट्यूशनल प्लेयर्स, तर ह्या ठिकाणी एकदम निराशा असते. ॲक्युमुलेशन फेजचा जो व्हिडिओ बनवला होता त्याच्यात बघितलं की ते काय करतात की मीडिया वगैरे ह्या सगळ्या गोष्टींचा वापर करून या ठिकाणी त्या स्टॉकमध्ये रिटेल ट्रेडर्सला, छोट्या इन्स्टिट्यूशन्सला घाबरवण्याचा प्रयत्न केला जातो की या ठिकाणी तर याचं काही फंडामेंटल चांगलं नाही आहे किंवा इथं कंपनी लॉसमध्ये आहे, ह्याचे रिझल्ट्स खराब आहेत. त्याच्यामुळे काय होतं की सेलिंग जे आहे ते होत असते आणि ह्या सेलिंगला ॲब्सॉर्ब करण्यासाठी मोठे प्लेयर्स जे आहेत तर ते बाय करत असतात. त्यांनी एकदाचा कोटा पूर्ण भरून घेतला, त्यांचं गोडाऊन पूर्ण भरून घेतलं की मग त्या स्टॉकची प्राईस जी आहे ती वाढायला लागते. कारण की आता त्यांना ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये साठवलेले जे शेअर्स आहेत तर त्याची फायदा कधी होईल, जर कधी ह्या शेअरची प्राईस वाढली तर मग ते ह्या ठिकाणी स्टॉकमध्ये चांगल्या न्यूज यायला लागतात. मग सगळ्यांना वाटायला लागतं की आपण पण ह्या स्टॉकमध्ये जे ते एंट्री घ्यायला पाहिजे. मग रिटेल ट्रेडर्स वगैरे जे आहेत ते ह्या रेंजमध्ये सुद्धा बाय करत असतात. जे ह्या ठिकाणी बाय करतात ते कधी कधी घाबरून ह्या ठिकाणी सुद्धा एक्झिट करून टाकतात. पुन्हा दुसरे रिटेल ट्रेडर्स येतात ते ह्या ठिकाणी एंट्री घेतात. आणि अशा पद्धतीने चांगल्या बातम्या, त्याच्यानंतर चांगले रिझल्ट्स, मार्केटचं सेंटिमेंट या सगळ्यांचा वापर करून या स्टॉकची प्राईस जी ती वाढवली जाते. आणि वाढवल्यानंतर डबलचा प्रॉफिट झाल्यानंतर इथं इथं डबलचा आहे, काही काही ठिकाणी चार पट, पाच पट, दहा पटसुद्धा असतं प्रॉफिट. इन्स्टिट्यूशनल ट्रेडर्स, मोठे प्लेयर्स काय करतात तर या ठिकाणी सुद्धा खूप चांगल्या कंपनीबद्दल चांगले गोष्टी ज्या आहेत त्या पसरवल्या जातात, समोर आणल्या जातात, रिझल्ट चांगले लागले लागतात. त्यामुळे एवढ्या रॅलीनंतर आणखी जर कधी रिझल्ट चांगले तर आपण साधारणतः रिटेल ट्रेडर विचार करतो की अरे या कंपनीमध्ये अजून चांगलं काहीतरी आहे, तर मग ह्या ठिकाणी बाय केलं जातं रिटेल ट्रेडर्सद्वारा. परंतु बाय करण्यासाठी आपल्याला कोणीतरी सेल करणार आवश्यक असतं. तर ते सेलर्स जे आहेत ते हे इथं बसलेले जे मोठे प्लेयर्स असतात तर ते आपल्याला गुपचूप सेल करत असतात. खूप आपल्याला समजू देत नाही की ते सेल करतायत, परंतु ते त्यांचा स्टॉक जो आहे तो इथं भरलेला स्टॉक जो आहे तो रिकामा करत असतात आणि त्यावेळेस आपण जे ते बाय करतो. कारण की आपल्याला असं वाटतं की ह्या ठिकाणी आपण जर कधी नाही घेतलं तर आपल्याला सगळे पैसे कमवत आहेत, आपणच राहिलो मागे, अशी भावना जी ती निर्माण होते. फोमो क्रिएट होतो. फोमो म्हणजे काय तर फिअर ऑफ मिसिंग आउट. सगळेच पैसे कमवतात, आपणच पैसे कमवत नाही आहे, तर अशी एक फिलिंग क्रिएट होते. अशा भावना आपल्यामध्ये निर्माण होण्यासाठी वातावरण जे ते क्रिएट केलं जातं आणि आपल्याला हे स्टॉक्स जे ते चिपकवले जातात किंवा बाय करायला भाग पाडलं जातं. आपण ह्या ठिकाणी बाय करतो, काही काही तर एक्झॅक्टली ह्या ठिकाणी हा ब्रेकआउट झाल्यानंतर हा स्टॉक वरती जाईल, आता ब्रेकआउट झालेला आहे, या ठिकाणी बाय बाय करतात आणि एक्झॅक्टली तिथूनच स्टॉकची प्राईस जी ती खाली येते, तर ती प्राईस त्या ठिकाणी कधी परत जात नाही, तिथं एक्झिटसुद्धा करायला मिळत नाही आणि मग त्या ठिकाणी अडकले जातात रिटेल ट्रेडर्स. आणि त्याच्यानंतर मग नंतर ज्यावेळेला सगळा स्टॉक त्यांचा रिकामा होतो मग त्यावेळेला ते सुद्धा सेलिंग ट्रिगर करतात आणि मग स्टॉकची प्राईस जी ती खाली जायला लागते. जर समजा ह्या ठिकाणी आल्यानंतर रिटेल ट्रेडरनी प्रॉफिट दिसतंय शंभर टक्के आणि त्यांच्याकडचा हजारो लाखो कोटी रुपयाचा जर कधी स्टॉक जो आहे तो जर कधी सेल करून टाकला तर स्टॉकची प्राईस जी ती एकदम झटक्यामध्ये खाली येऊन जाईल.
एक चार पाच दिवसामध्ये स्टॉकची प्राईस जी ती खाली होऊन जाईल, त्यांच्याकडचा स्टॉक विकत घेणारे रिटेल ट्रेडर्स त्यांना मिळणारच नाही. त्याच्यामुळे एकाच वेळेस ते सेलिंग करत नाही, एकाच ऑर्डरमध्ये सेलिंग करत नाही किंवा एकदम पटकन सेलिंग जे ते करत नाही, थोडासा वेळ घेतात. आता ही जी आहे ती वीकली टाईम फ्रेम आहे. आपण वीकली टाईम फ्रेममध्ये जर कधी बघितलं तर साधारणतः दोनशे सतरा दिवस आहेत. या दोनशे सतरा दिवसांमध्ये म्हणजे जवळजवळ आठ ते नऊ महिन्यांमध्ये स्टॉक जो आहे तो रिकामा केला जातो आणि प्रॉफिट बुकिंगची प्रोसेस जी आहे ती चालू ठेवली जाते. मध्ये मध्ये चांगल्या बातम्या आणणं गरजेचं राहतं, चांगले रिझल्ट आणणं जे आहे ते गरजेचं असतं. त्याच्यामुळे रिटेल इन्व्हेस्टर्सला वाटत राहतं की आता ह्या ठिकाणावरून आपण घेतला पाहिजे स्टॉक, इथून वरती जाईल छान, अजून आपले शंभर टक्के होतील, डबल होतील पैसे असं वाटतं. त्याच्यामुळे ते रिटेल ट्रेडर्स या सगळ्या फेजमध्ये जे ते बाय केले करतात, परंतु मोठे इन्स्टिट्यूशनल ट्रेडर्स या ठिकाणी इथं विकत असतात. आणि ही प्रक्रिया जी ती एकदम सावकाश चालत असते. त्याच्यामुळे ह्या ठिकाणी व्हॉल्यूम जे आहे ते बघा, व्हॉल्यूम एकदम कमी झालेलं असतं. कारण की ही जी प्रक्रिया आहे ती कोणालाही समजायला नाही पाहिजे की मोठे इन्स्टिट्यूशन जे ते ही या ठिकाणी आपला स्टॉक जो आहे तो कमी करतायत. आता ह्या ठिकाणी बाय करण्याची इच्छा जी ती का होते, तर साधी सिंपल गोष्ट आहे. बऱ्याचदा स्टॉकमध्ये एक असं पण स्ट्रक्चर तयार होतं, एक चांगली बुलिश रॅली आल्यानंतर स्टॉक काही दिवस consolidation मोडमध्ये असतो. या consolidation मोडमध्ये एक फ्लॅग पॅटर्न तयार होतो, पोल अँड फ्लॅग पॅटर्न तयार होतो आणि तो फ्लॅगचा पॅटर्न ज्यावेळेस ब्रेक होईल त्यावेळेला इथं बाय केलं जातं. तशी काहींची अपेक्षा असते, काही तसं अँटिसिपेट करतात, त्याच्यामुळे ते या सगळ्या रेंजमध्ये जे ते बाय करतात. परंतु एखाद्या स्टॉकला वर जाण्यासाठी गरज असते ती इन्स्टिट्यूशनल पार्टिसिपेशनची, तर तो स्टॉक जो आहे तो वरती जाऊ शकतो. परंतु ह्या ठिकाणी जर कधी इन्स्टिट्यूशनल पार्टिसिपेशन नसेल आणि इन्स्टिट्यूशनल थिंकिंग जर कधी ऑफलोड करण्याचा असेल, त्यांचा कोटा ऑफलोड करण्याचा असेल, तर स्टॉकची प्राईस वर जाऊ शकत नाही, ती खालीच जाणार आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी रिटेल ट्रेडर्स जे ते अडकतात आणि त्यांची निराशा होते. असं हे डिस्ट्रिब्युशन फेज जी ती आहे. अशी बऱ्याच ठिकाणी आपण बघू शकतो. हे बघा, या ठिकाणी सुद्धा तसंच आहे. हा एक चांगला price action pattern, triangle pattern जो आहे तो ब्रेकआउट झालेला आहे. इन्फोसिस आहे, इन्फोसिसमध्ये या ठिकाणी ब्रेकआउट झालेला आहे. आता बऱ्याच लोकांना असं वाटेल की बरंचसं मोठं consolidation आहे, दोन हजार एकवीस पासूनचं consolidation आहे आणि आता त्यांनी ब्रेकआउट दिलेला आहे. जवळजवळ तीन ते चार वर्षांचं consolidation आहे, तीन वर्षांचं तर मिनिमम आहेच, आणि ते आता ब्रेकआउट झालेलं आहे. मग बरेचसे ट्रेडर्स या ठिकाणी बाय करतील, त्यांना मोठी कंपनी आहे, अशा सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये मग दाखवल्या जातात. मार्केटमध्ये वेगवेगळ्या न्यूज येतात की I T sector कसं आता बूम होणार, I T सेक्टरच्यासाठी किती चांगलं आहे मार्केट, कशा इन्व्हेस्टमेंट आता इंडियामध्ये येत आहेत, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या मीडियावर सर्क्युलेट होतात, इन्फ्लुएन्सर्स वापरले जातात आणि हाईप क्रिएट केली जाते. आणि त्या हाईप क्रिएट म मागे कोण असतं, तर हे मोठे प्लेयर्स असतात. ते ह्या ठिकाणी इथं कुठंतरी बसलेले इन्स्टिट्यूशनल ट्रेडर्स ह्या ठिकाणी जे ते सेल करतात, या ठिकाणी बसलेले इन्स्टिट्यूशनल ट्रेडर्स या ठिकाणी सेल करतात आणि प्रॉफिट बुक करतात, किंवा ह्या कुठेतरी ठिकाणी बसलेले इन्स्टिट्यूशनल जे आहेत ते सुद्धा ह्या ठिकाणी सेल करू श-, करत असतील, तर ते सेल करतात आणि प्रॉफिट बुक करतात आणि त्या ठिकाणी रिटेल ट्रेडर एंट्री घेतो, बाय करतो आणि त्याच्यानंतर स्टॉकची प्राईस खाली जाते आणि आपण म्हणतो अरे नेमकं मी घेतला आणि स्टॉकची प्राईस जी ती खाली गेली. असं प्रत्येक वेळेस होतं. मी जिथे एंट्री करतो तो स्टॉक जो आहे तो नेमका खाली जातो आणि ज्या ठिकाणी मी एंट्री घेत नाही ते स्टॉक जे आहेत ते एकदम चांगले वरती जे ते पळायला लागतात. असं बऱ्याचदा होत असतं. जर तुम्हाला तुमचंसुद्धा असं झालेलं असेल तर कोणकोणत्या स्टॉकमध्ये तुमचं असं टॉपला एंट्री पडलेली आहे तर त्याच्याबद्दल कॉमेंट्स करा, कॉमेंटमध्ये त्या स्टॉकचं नाव टाईप करा. या ठिकाणी सुद्धा तसंच डिस्ट्रिब्यूशन फेज जी आहे ती तयार झालेली आहे. डेली ही वीकली टाईम फ्रेम आहे, ही जर कधी डेली टाईम फ्रेम जर कधी बघितली तर ही बघा, ही एक रॅली, ही डिस्ट्रिब्यूशन फेज आणि त्याच्यानंतर ही डाऊनफॉल. या ठिकाणी एंट्री घेतलेले सगळे रिटेलर्स जे ते अडकले. आता ह्या ठिकाणावरून स्टॉकची प्राईस जी आहे ती कुठे जाईल ते सांगता येत नाही, ती इकडे सुद्धा टेस्ट करू शकते परत किंवा आणखी खाली सुद्धा जाऊ शकते. आपल्याला ह्या स्टॉकबद्दल काहीच म्हणायचं नाही आहे. एक ज जनरल आपण फक्त चार्ट बघतोय, ती कंपनी कोणती काय आहे त्याचा आपल्याला काही उद्देश नाही आहे त्या कंपनीबद्दल बोलण्याचा, फक्त चार्ट कसा आहे आणि त्याचा आपल्याला अभ्यास करायचा एज्युकेशनल पर्पजने म्हणून सांगतोय. आणि कुठल्याही प्रकारचं क्विक मनी स्कीम किंवा डबल पैसे करण्याची स्कीम या व्हिडिओमध्ये शिकवली जात नाही आहे. यूट्यूबला आणि सेबीला हे डिस्क्लेमर देणं गरजेचं असतं म्हणून सांगतोय. हे एकदम सारखं असतं की जर समजा तुम्ही एखादं प्रॉडक्ट आहे तर ते प्रॉडक्ट तुम्हाला विकायचं आहे तर ते प्रॉडक्ट जे आहे ते सुरुवातीला तुम्ही त्याचा मोठा स्टॉक जो आहे तो जमा करून घेताय, त्याची मोठी तुम्ही ॲडव्हर्टाईज करणार आहे, मोठमोठ्या सेलिब्रिटीजला बोलवून त्याची ॲडव्हर्टाईज करणार आहे, हा सगळा तुमचा पुढचा प्लॅन आहे आणि त्याचं सेल्स जो आहे तो वाढवायचा आहे एखाद्या प्रॉडक्टचा. परंतु त्याच्या आधी तुम्हाला तो प्रॉडक्ट जो आहे तो लॉन्च झाल्यानंतर त्याची डिमांड जर कधी खूप वाढली तर तुम्हाला ते सप्लाय जो आहे तो करता येणार नाही. त्याच्यामुळे आधी कंपनीमध्ये त्याचं प्रोडक्शन मोठ्या प्रमाणावर करून ठेवावं लागतं, स्टॉक त्याचा चांगला वाढवून ठेवावा लागतो, तो डिस्ट्रीब्यूट करावा लागतो आणि त्याच्यानंतर त्याचं प्रमोशन जे आहे ते केलं जातं आणि मग मार्केटमध्ये येतं आणि मग तो त्याची डिमांड ज्या वेळेला वाढते, लोकांना तो घ्यावासा वाटतो, तर त्यावेळेला चढ्या भावानी तो विकतासुद्धा येतो. तर असं हे मार्केटमध्ये कंटिन्यू चालू असतं. price action, व्हॉल्यूम, त्याच्यानंतर डिमांड आणि सप्लाय ह्या गोष्टी ज्या आहेत त्या हजारो वर्षांपासून ज्या आहेत त्या चालत आलेल्या आहे व्यवहारांमध्ये, तर त्या काही आजच्या नाही आहेत. तर ह्याच्यावरच मार्केट जे आहे ते चालत असतं आणि त्या गोष्टी आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे. म्हणून आपल्याला या गोष्टी समजणं खूप गरजेचं आहे मार्केटमध्ये trading करत असताना. आपला पूर्वीचा ॲक्युम्युलेशन फेजवरचा जो व्हिडिओ आहे तो सुद्धा खूप लोकांना आवडलेला आहे. तुम्ही अजूनपर्यंत तो व्हिडिओ जर बघितलेला नसेल तर ॲक्युम्युलेशन फेजचा जो व्हिडिओ आहे तर तो बघा. त्याच्यानंतर ह्याच प्रकारच्या आणखी वेगवेगळ्या कंडिशन्स आहेत तर त्या कंडिशनसुद्धा आपण बघणार आहोत. पहिली जी ती ॲक्युम्युलेशन फेज आहे, त्याच्यानंतर मार्केटची रॅली आहे, नंतर डिस्ट्रिब्युशन फेज. तर ह्याच्यामध्ये बाईंग क्लायमॅक्स, सेलिंग क्लायमॅक्स ह्यासुद्धा फेजेस आहेत, कंडिशन्स आहेत, तर त्याचासुद्धा आपण हळूहळू पुढे व्हिडिओ बनवणार आहोत.
जर या व्हिडिओमधून तुम्हाला खरोखर काही चांगलं शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन टॉपिकसोबत. शिकत रहा मायबोली मराठीतून share market marathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.